उजनी धरणातून आता शेतीसाठी डाव्या व उजव्या कालव्यामधून पाणी सोडले आहे. अडीच हजार क्युसेकचा विसर्ग आता गरजेनुसार दोन हजार आठशे ते तीन हजारपर्यंत करण्यात आला आहे. शेतीसाठी सोडलेले पाणी आता बारा फेब्रुवारीपर्यंत सुरूच राहणार आहे. उजनीत सध्या उपयुक्त पाणीसाठा तीन टी एम सीपर्यंत असून एका धरणात सहासष्ट पॉईंट नव्वद टी एम सी पाणी शिल्लक आहे. त्यात सोळा ते अठरा टी एम सीपर्यंत गाळ आहे. त्यामुळे शेतीचे आवर्तन संपल्यानंतर धरणातील पाणी केवळ पिण्यासाठीच राखीव ठेवले जाणार आहेत. पावसाळ्यापर्यंत उजनीमधून solapur शहरासाठी भीमा नदीतून किमान दोन वेळा पाणी सोडावे लागणार असून दुसरीकडे धाराशिव, कर्जत, जामखेड, इंदापूर, बारामती या शहरांसह solapur व solapur जिल्ह्यातील शंभरपेक्षा अधिक ग्रामपंचायती, नगरपालिकांना उजनीमधूनच पाणी पुरवठा होतो. पण यंदाच्या पावसाळ्यामध्ये उजनी अवघ्या सहासष्ट टक्क्यांवरच भरली होती. त्यानंतर शेतीसाठी दोन वेळा आवर्तने सोडण्यात आली. solapur शहरासाठी एक आवर्तन सोडले असून त्यामुळे धरण आता सहा टक्क्यांवरच आला आहे. उजनीतील साठा कमी झाल्यावर कॅनलमधून पाणी सोडता येत नाही. धरण उणे वीस टक्के झाल्यावर नदीशिवाय पाणी सोडता येत नाही. पावसाळ्यापर्यंत धरणातील पाणीसाठा उणे पन्नास टक्क्यांवर गेल्यास महापालिकेला लाखोंचा खर्च करून दुबार तिबार पंपिंग करावे लागणार आहेत.